राजकीय वर्तुळातून एक मोठी अपडेट. ठाकरे गटाचे नेते bhaskarjadhav यांनी रविवारी चिपळूणमध्ये कार्यकर्त्यांशी संवाद साधत पक्ष नेतृत्वाविषयी असलेल्या नाराजीला वाट मोकळी करून दिली आहे. जाधव यांच्या सभेची दखल त्यांचे कट्टर विरोधक असलेल्या nileshrane यांनीही घेतली. bhaskarjadhav यांचं भाषण ऐकून nileshrane ही जुन्या आठवणींमुळे काहीसे हळवे झाले. सोशल मीडियावरती एक व्हिडिओ शेअर करत त्यांनी आपल्या भावना मांडल्या. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वी nileshrane यांनी गुहागरमधल्या सभेमध्ये bhaskarjadhav यांना शिव्यांची लाखोली वाहिली होती.
मलाही तो काळ आठवतो जेव्हा मी तुमच्या पाया पडायचो, तुम्हाला काका म्हणायचो. मीही ते दिवस विसरलेलो नाही. अनेक आठवणी आहेत, ते आम्ही कधी विसरलो नाही. पण तुम्ही जर असेच वागत राहिलात तर आमच्यासारखी जी तुमच्याकडे एका आदराने बघत होते, आमचे कोणतरी काका लागतात, आमच्या कुटुंबातले कोणतरी लागतात असे जे समजत होते ना, तीच लोकं तुमच्यापासून.